सोबत घेतली आहे ब्लँकेट, एक ट्रॅक, टी शर्ट आणि हा खाऊ. तिकडे काय भेटत नाही वर खायला, मग खाऊ घ्यायला लागतो. एक नॅपकिन, कॅप, डिश, चमचा, ब्रश, पॉवर बँक दोन घेतल्यात, शक्यतोवर दोनच घ्याव्या. आणि हे माझे CTRचे शूज, याला ग्रीप चांगली आहे. तुम्ही जर कोणताही हार्ड ट्रेक करत असाल तर जास्त करून CTRचे शूज वापरा. सकाळी 4 वाजेपासून चालतोय, कंटिन्यू चालतोय, अजून पोचलेलो नाही. 6 वाजत आले.
रस्ता सुधारायला लागले.
दरीत याच्यावर जायचंय. आता पायथ्याशी पोचलेलो आहे. विशाल वारगडे, शुभम देशमाने.
हा ढाक बहिरी किल्ला आणि हा कळकराय सुळका. हे बघू शकता, पण फार जोरात आहे. विशाल, शुभम, हा ढाक बहिरी किल्ला आणि हा कळकराय सुळका. इथे चढायला जरा कठीण आहे, सपोर्ट म्हणून इथे दिलेलं आहे, त्याला सपोर्टची गरज आहे. एका हाताने क्लाइम्बिंग करून दुसऱ्या हाताने शूटिंग काढायची बाई, कठीण काम पण चालेल. ओके. आणि फायनली गुफेजवळ पोचलोय. बघ जखाबाद. तुम्ही किल्ल्यावर कचरा बघू शकता, हे चुकीचं आहे. तुम्ही किल्ल्यावर जाता, कचरा केला नाही पाहिजे. काय शुभम? तुम्ही बघू शकता कळकराय सुळका आणि इथे रॅपलिंग आहे थोडीशी. कचरा पण बघाय बघा. सुळका, कळकराय, हा जंगल. आम्ही त्या तिकडून आलोय. हसतो काय?
आम्ही तिकडून आलो.
मग आता तिकडून आलो, तिकडून बोलू ना. हे नाही बाबा, वाड्यावरून आलोय आम्ही. काशी घाल चल. ही दोन माकडं आणि वर ओरिजिनल माकड.
बरोबर आहे.
शुभम देशमाने, विशाल वारगडे हात करतायत. तसे आपल्या चॅनलला 1 मिलियन सबस्क्रायबर आहेत. एवढ्या पैशात व्हिडिओ काढता येतात. आता गुफेत आहे.
हे बघा किती बरोबर.
काय ना जरा काय.
ही गुफा आहे. शुभम देशमाने, विशाल बघू शकता तुम्ही इथून किती खोल आहे, पूर्ण जंगल. चला
मोबाईल देऊ मोबाईल.
चावून खा, चावून खा, सावकाश खा,
तोंड पण किती भरलाय
हळू का रे.
इकडं भरून ठेवलाय.
ही पाण्याची टाकी आहे. इथे काही लोक येतात, ते घाण करतात, त्याच्यासाठी ती झाकून ठेवली. गुफा बघू शकता तुम्ही. आता ढाक बहिरी किल्ल्यावर आहे. इथून आता जाऊ सुळक्यावर. अर्धा किल्ला झालेला आहे. ते भीती फक्त त्या माकडांचीच वाटते, बाकी काय टेन्शन नाही. गडावर भांडी पण आहेत आणि हे प्यायचं पण आहे. हे पाणी पिऊ शकता तुम्ही. फक्त भाई यांच्यापासून लांब राहा जरा. अ भाई चल. शुभम देशमाने हेल्मेट घालून तयार. स्वाती वारकडे सुद्धा हेल्मेट घालून.
तुझ्याकडे काय आहे का नाही?
खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पण
तुम्ही वापरत किंवा जे ना वजन आहे ना त्याच्यावर तू देतात.
ट्रेकिंगला जातात पोरं, मजा करतात. मजा नाही भावांनो, मेहनत पण असते. हे बघा, फोड येतात हाताला. आणि हे बघा, हे असं सपोर्ट घेऊन जायला लागते. कसं वाटते तुम्ही सुलतान आले
मस्त वाटतं, एकदम एक्सपिरियन्स आहे.
जरा हातात ना तुमचे, हे बघू शकता तुम्ही, हात काहीच झालेलं नाही हाताला. अशी मेहनत आणि
बोल.
कसं वाटते, कसं वाटते तुम्ही?
अतिशय सुंदर वाटते, कारण की हे ट्रेक असे ट्रेक.
अरे कहना क्या चाहते हो?
मस्त मस्त असा ट्रेक हा. जेवायला आम्हाला चिकन भेटेल नक्कीच. आम्ही चोप काढू आणि विशाल वारगडे देखील चोप काढतील.
नक्कीच, कारण की काल माझा उपवास होता म्हणून मी काय खाल्लं नाही.
सर्व मुलं बोलतात का तुम्ही मजा करतात, फिरतात, ट्रेकला जातात, मजा असते. हा मजा असते, पण तेवढीच मेहनत पण असते. हे बघा,
नक्कीच.
तिकडून खालून जंगलातून यायला लागते. कळकराय सुळका पब्लिक. समोरचा कळकराय सुळका, त्याच्या वर जायचं. शुभम माप काढतो का? माप काढतो शुभम. वर हवा जाम आहे. ज्यांचं वजन कमी असेल त्यांनी त्या पाठीवर काहीतरी वजन घ्या आणि मगच इकडे या. आता ढाक बहिरी किल्ल्यावर हे बघा, खाली दरी आहे. ढाक बहिरी किल्ल्याच्या टॉपवर.
हा असू दे ना
कामावर जायचं आहे उद्या, एकटाच कामावर आहे, आम्ही उसाट आहेत ना.
काय सांगते उद्या सेकंडला का फर्स्टला सांगते?
सेकंड
सेकंडला जायचं. चला चुप करा.
गडावरची पॉवरफुल शोध पोहे.
माझी मेहरबानी.
काय संबंध?
हा मी आणले तसं
जर घरून बनवून आणलेत.
त्यांना. यो बा यो आतंकवादी बा यो.
अरे गाडीत गेलं ते. अरे गाडी.
प्लेट बीट आणले.
आता ढाक बहिरीच्या टॉपवर आहे, उतरतोय. उतरताना जास्त त्रास होतोय म्हणजे या झाडांचा. हे बघा, ह्याचे टोक लागतात पायाला. ते आपण काय दुसरा पर्याय मार्ग नाही म्हणून याच मार्गाने जायला लागेल. हे बघ, आता इथून गेल्यावर डायरेक्ट कळकराय सुळका. इथून जरा चालताना सावकाश थोडं क्रॉस होऊन जायचं आणि शक्यतो बॅगेचं वजन वगैरे ठेवायचं. जर तोल गेला तर लफडा होईल, म्हणून जरा वर हळूहळू. एक्सपिरियन्स हा खूप महत्त्वाचा असतो, त्याचा तुम्ही एक्झाम्पल बघू शकता. समोर विशाल. मी आता ढाक बहिरीवर आहे, नंतर कळकराय सुळका जाऊ. तुम्हाला एक्सपिरियन्स नक्कीच लागेल कळकराय सुळका जायचा, कारण हा सुळका जरा हार्ड आहे आणि कोणताही नवीन ट्रेकर डायरेक्ट या सुळकावर येत नाही. थोडीफार प्रॅक्टिस लागते नंतर सुळक्याची. तुम्ही वजीर करू शकता, वजीर पण हार्ड आहे, पण हा वजीरपेक्षा जरा जास्तच हार्ड आहे. नौका ट्रेकर इथे येताना कधी पण विचार करतो, म्हणजे हार्ड आहे पण जो नवीन आहे त्याच्यासाठी जास्त हार्ड आहे. ज्याने ह्याच्या आधी सुळका केला आहे त्याला तो नॉर्मल जातो. आणि खास करून जर तुम्हाला सुळका चढायचा असेल तर मेन म्हणजे शूज पॉवरफुल लागतात, शूजला ग्रीप लागते. तुम्हाला माझे शूज दाखवतो. बहिरी किल्ला आणि याच्यावरून आता हा बघा सोबत प्रणव दादा, विशाल, शुभम. हा मागचा कळकराय सुळका, जर आम्ही आता चढणार आहे, हे बघू शकता. आणि या मागचा ढाक बहिरी किल्ला.
ढाक बहिरी किल्ला तुम्ही बघू शकता. ही बघा पब्लिक. इथून सकाळी उतरलो आम्ही. हा पूर्ण हा ढाक बहिरी किल्ला आहे आणि इथून सुळका स्टार्ट होतोय. ही रोप आहे आपली. सुळक्याला नेहमीप्रमाणे मानवंदना देऊन सुळका चढायला स्टार्ट होणार आहे. हार लावलेला आहे आणि
तिथं जा पहिला, आराजी तिथं जा पहिला, कॅरा लाव ना मग चढायला सुरुवात.
वर जातील पण. विशाल चढतोय आता. सगळे संगमदा आहे. मी आणि आमचे शुभम शेठ हसतायत. <laughs> मला दाखवतो. कॅरा लटकवतो ना हा रोप आहे. जसं तुम्ही रोपला धरून वर चढाल, कॅरा पण वर. असा कॅरा फिट बसतो आणि वर मित्र चढतोय.
बिलेट आहे.
पहिल्या स्टेशनवर आहे आता. बिले लावलेली आहे.
ये हो हो.
काय बोलला?
फायनली ढाक बहिरी आणि कळकराय सुळका झालेला आहे. आता पूर्ण ग्रुप आम्ही खाली उतरतोय. शुभम, विशाल, गिरीश काका, संगम काका खाली उतरलोय आणि तो बघा इथे गेलेलो आम्ही त्या मार्गे खाली आलो. आता थोडंसं बाकी आहे.